देशाचे केवळ नागरिकच नाही तर मालक बना, राजवैभव. संविधानाची प्रास्ताविका व्याख्यान संपन्न. आपण देशाचे नागरिक या नात्याने संविधानाची प्रास्ताविका समजावून घेऊन त्याप्रमाणे आपले आचरण अंमलात आणले पाहिजेत. समाजात चालू असलेल्या समस्यांवर तरुणांनी लक्ष केंद्रित करून चूक होत असेल तेथे किंवा अन्याय होत असेल तेथे परखडपणे बोलणे शिकलो पाहिजे. आपले संविधानाने आपल्याला भरपूर अधिकार दिलेले आहेत, म्हणून केवळ नागरिक म्हणून नव्हे तर देशाचे मालक बना, असे प्रतिपादन स्थानिक SSNJ महाविद्यालयातील NCC सभागृहात आयोजित संविधान काल आज आणि उद्या या विषयावर संपन्न झालेल्या व्याख्यानात संविधान समितीचे राज्य सचिव राजवैभव शोभा रामचंद्र यांनी 1 जुलै रोजी केले. मोहनबाबू अग्रवाल यांच्या जन्मदिवसानिमित्त सदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ समाजसेवक तथा उद्योजक मोहनबाबू अग्रवाल, तर प्रमुख अतिथी म्हणून कोल्हापूरचे राजवैभव शोभा रामचंद्र, पुण्याच्या मअनिसच्या शीतल भोसले, सहकार्यवाह सारिका डेहनकर, ज्येष्ठ प्राध्यापक डॉक्टर प्रभाकर ढाले, मअनिसचे राज्य सचिव गजेंद्र सुरकार, माजी प्राचार्य डॉक्टर गणेश मालधुरे, माजी प्राध्यापक केशव कुवारे व NCC अधिकारी कॅप्टन मोहन गुजरकर उपस्थित होते. आपल्या व्याख्यानात तरुणांसोबत संवाद साधताना राजवैभव म्हणाले, संविधानाच्या प्रास्ताविकेतील सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य या शब्दांचा अर्थ समजावून घेऊन त्यावर कार्य करणे शिकले पाहिजेत. तर अध्यक्षस्थानी बोलताना मोहनबाबू अग्रवाल म्हणाले, संविधान प्रास्ताविकेचा अर्थ सोप्या भाषेत समजावून देऊन नागरिकत्वाची जबाबदारी तरुणांना समजली तर अफलातून बदल आपल्या समाजात घडून येऊ शकतो. प्राध्यापक डॉक्टर ढाले म्हणाले, युवा वर्गाला संविधान समजल्यास आदर्श नागरिक घडविण्यात फार कार्य होऊ शकते. तर गजेंद्र सुरकार म्हणाले, देश आणि आपण यांना जोडणारा दुवा म्हणजे संविधान होय. कार्यक्रमाचे संचालन NCC officer captain Mohan Gujarkar यांनी तर आभार प्राध्यापक जगदीश यावले यांनी केले. यशस्वीतेकरिता आदर्श नाईक, आदित्य तामगाडगे, मनोज नेहारे, साहिल रामगडे, सुप्रिया यादव, श्रद्धा मडावी, खुशी पचारे, अभिषेक नेहारे, रितेश बुटे व NCC छात्र सैनिकांनी प्रयत्न केले. सदर कार्यक्रमास महाविद्यालयाचे प्राध्यापक वृंद व NCC छात्र सैनिक मोठ्या संख्येत उपस्थित होते. Bureau reporter Ravindra Parise, Navswarajya news, प्रतिनिधी देवडी.
यशवंत ग्रामीण शिक्षण संस्था wardha द्वारा संचलित श्रीमती सविता राणी नारायणजी जामदिया महाविद्यालय देवळी, SSNJ महाविद्यालय देवळी येथे प्रवेश देणे सुरू आहे.
वर्ग 11 व 12 कला, वाणिज्य व विज्ञान शाखा, वर्ग 11वी व 12वी MCVC, horticulture, electrical, food products technology, BA भाग 1, 2 व 3 मध्ये गृह अर्थशास्त्र, फॅशन डिझायनिंग, राज्यशास्त्र, मराठी वाङ्मय, इतिहास, अर्थशास्त्र, समाजशास्त्र इत्यादी. BCom भाग 1, 2, 3 मराठी, इंग्रजी माध्यम, MA भाग 1 व 2 मराठी, इतिहास, MCom भाग 1 व 2 मराठी, इंग्रजी, BSc chemistry, physics, mathematics, biology, Yashwantrao Chavan Maharashtra मुक्त विद्यापीठद्वारे BA, BCom इंग्रजी आणि मराठी माध्यम, MCom व MBA इत्यादींसाठी. आजच आपला प्रवेश नोंदवा, कारण आमच्या येथे अनुभवी व उत्कृष्ट प्राध्यापक वर्ग, समृद्ध ग्रंथालय व अभ्यासिका, प्रत्येक विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासाकडे विशेष लक्ष, सुसज्ज कॉम्प्युटर लॅब, MPSC, UPSC, banking इत्यादी परीक्षेचे तज्ज्ञ प्राध्यापकांकडून योग्य मार्गदर्शन, राष्ट्रीय सेवा योजना, स्काउट गाईड, वर्ग 11वी व 12वी BA, BCom, BSc, MA व MCom प्रथम वर्षाच्या विद्यार्थ्यांना NCC घेण्याची सुवर्ण संधी. फॅशन डिझायनिंग विषय घेणाऱ्या विद्यार्थिनींना योग्य प्रशिक्षणातून रोजगारांची सुवर्ण संधी. विद्यालयात राबवण्यात येणारे विविध उपक्रम. टीप: देवळी बस स्टँड ते महाविद्यालयापर्यंत MSRTC बस सुविधा असून एकदा अवश्य भेट द्या. धन्यवाद. बातम्या व जाहिरातींसाठी नवस्वराज्य न्यूज, मुख्य संपादक सचिन वैद्य. संपर्क 7798775638 वर संपर्क करा.